फक्त एक वाटी रव्यापासून असा केक बनवायचा आहे. अगदी सोपा आहे, नाही कढई, नाही ओव्हन, नाही बेक करायचं काम. आज आपण वाफीवरती हा केक बनवणार आहोत. कसा, चला तर सांगते. नमस्कार, मी छाया, माझ्या एक नवीन मराठी चॅनलवरती रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आजचा रेसिपी खूप छान होणार आहे, तरी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर काय करायचं आहे, एक वाटी रवा घ्यायचा, एक वाटी पाणी घ्यायचं. जितका रवा आहे तितकंच पाणी घ्यायचं आणि थोडासा बारीक रवा घ्यायचा. जर जाड असेल तर मिक्सरला फिरवून घ्या. त्यानंतर दहा मिनटं झाकून ठेवायचा. दहा मिनटाच्या नंतर यामध्ये ना आपल्याला दोन चम्मच पिठी साखर घालायची. आता पिठी साखर नसेल तर तुम्ही मिक्सरला साखर बारीक करून अशी पिठी साखर घेऊ शकता. दोन वा चम्मच आपल्याला यामध्ये कोको पावडर घालायचं. दोन चम्मच पिठी साखर, दोन चम्मच कोको पावडर. जर कोको पावडर नसेल तर तुम्ही हॅपी हॅपी जे बिस्किट असते त्या बिस्किट मिक्सरला बारीक करून ते पण घालू शकता. आता छान अशा पद्धतीने बॅटर करून घ्यायचं. पाहू शकता तुम्ही टेक्स्चर किती छान आलेलं आहे. आता यामध्ये अगदी थोडीशी विनो घालायची. विनो घातली की यामध्ये छान मिक्स करायचं. जर विनो नसेल तर बेकिंग सोडा वगैरे घाला. लगेच वाटीमध्ये भरून घ्यायचं. आता माझ्याकडे ना हे नव्हतं, पेपर नव्हता, बटर पेपर नव्हता, तर त्यामुळे मी असा वहीचा कागद घेतला. एका वाटीमध्ये तेल लावून छान हे बॅटर भरून घेतलं आणि उकळत्या पाण्यावरती ठेवलं आहे. आपल्याला काय करायचं, दहा मिनिट झाले की दहा मिनिटाच्या नंतर काढून घ्यायचं झाकण आणि चेक करायचं. आता पाहू शकता केक छान असा बेक झालेला आहे आणि हा केक ना आपल्याला तुम्हाला जवळून दाखवते. हे पहा किती छान झालेला आहे. तर आता आपल्याला थंड करून घ्यायचं. थंड झालं की केक अलगद निघतो. पाहू शकता वाटी लगेच सोडलेली आहे. आता एका प्लेटवरती मी हा काढून घेते आणि तुम्ही ना असाच पण खाऊ शकता, खूप छान लागतो. पण मुलांना ना थोडंसं वेगळं दिलं ना तर मुलं पण आवडीने खातात. तर इथे काय केलं मी, आता हा मी कापून काढते. आता आतमध्ये पण पाहू शकता किती छान असा बेक झालेला आहे. आता इथे मी ना तीन साईज कट केलेले आहेत. आता याच्यावरती आपल्याला चॉकलेट घालायचं. आता हे चॉकलेट मी घरीच बनवलं, कसं बनवलं पाहायचं असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा किंवा माझ्या चॅनलवरती शॉर्ट व्हिडिओ आहे, नक्कीच जाऊन बघा. आता प्रत्येक याच्यावरती आपल्याला चॉकलेट घालायचं आहे. तुम्हाला जसं आवडतं तसं घाला. घरामध्ये दुसरं चॉकलेट असेल ते पण घालू शकता. तर चॉकलेट घातल्याच्या नंतर पाहू शकता मस्त आपला केक एकदम छान रेडी झाला. वरतून थोडंसं डेकोरेट करा, ज्याच्या जे आहे त्याच्यामध्ये करा. मी थोडेसे तीळ घालून डेकोरेट केलेला आहे. पाहू शकता अगदी झटपट होणारा आपला रव्याचा केक एकदम रेडी झाला. कोणाकोणाला ही रेसिपी आवडली मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आवडली असेल नक्कीच लाईक आणि शेअर करा. पूर्ण रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. भेटू अशाच एक नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वस्त खा, मस्त राहा आणि माझ्या असेच नवीन नवीन रेसिपी पाहत राहा. चला सगळ्यांना बाय बाय.